आम्ही असणारे गोपाळा जो हा आम्ही चव घेतो त्याची. असे हे आम्ही तरी आम्ही म्हणून मी काल नवीन फोटो घेतलो आहे. बघा, नवीन फोटो लावायचा आहे इकडे. आणि आता पत्ती करतो. लाडू, करंजी, एवढा फराळ बनवलेला आहे. चकली पण बाहेरून आणलेली आहे.
लवकर लवकर लवकर. बाजूला बरे.
हे लागेल तर
भाई जरा हळू कर जरा.
काय काय म्हणता कदम साहेब, happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali. कसे आहे तुम्ही?
हॅपी दिवाळी काका.
Happy Diwali. उद्या उद्या कारीट आम्ही दरवर्षी फोडतो सकाळी उठान. सकाळचे वाजले 6:30. तर आता ह्या कारीट हे बघा, हे दोन फोडलेले आहेत. एक सोहमने फोडल्यानं असा आणि एक श्रवणने फोडल्यानं असा आणि एक सुवर्णाने. माझी पाळी या फोडूची. आम्ही असं एक ठेवताव आणि सांगताव, गोविंदा रे गोपाळा. ह्या लावलो टिळू एक डोक्याक आणि एक जो हा आम्ही चव घेतो त्याची. असे हे आम्ही कारीट फोडतो. आणि ही दाखवले दिवाळीची तयारी. आम्ही तोरण बिरण बाहेर बांधलो. श्रवणने आता व्हिडिओ काढला हो आणि बाकी तयारी चालू आहे. आता फराळ खाता लाव, दाखवतो तुमका काय काय फराळ बनवलं ना. आता तो जरा खराब झालो आमचो स्वामी समर्थांचो, म्हणून मी काल नवीन फोटो घेतलो आहे. हा बघा, नवीन फोटो लावायचा आहे इकडे. आणि आता अगरबत्ती चालली आहे. हे बघा, हे नवीन फोटो लावलो आता आम्ही स्वामी समर्थांचो, श्री स्वामी समर्थ. आणि आता अगरबत्ती करतो. सर्व मंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. मला प्रसाद पहिले आम्ही दाखवतो दिवाळीच्या दिवशी. या पहिले आंघोळ्यानंतर पोहे, मग त्यानंतर फराळ, हे नैवेद्य म्हणून दाखवतो. मग आम्ही चालू करतो खायला.
हे बघा मित्रांनो, पोहे, गोड पोहे, लाडू, नानकेट, शंकरपाळे, चकली, करंजी, एवढा फराळ बनवलेला आहे. चकली पण बाहेरून आणलेली आहे, बाकी सगळं घरीच बनवलेलं आहे. आणि जी की चकली बनणार आहे आज, आणि शेव वगैरे पण आज बनवायचे आहे, कारण उद्या दिवाळी लक्ष्मीपूजन आहे. तर आज पहिली आंघोळ होती, तुम्ही बघितलं मी कशी पहिली आंघोळीची तयारी वगैरे. काल आपण गेलेलो मार्केटमध्ये आणि वॉशिंग मशीन सरप्राईज दिला सुवर्णाला, की तिला माहीतच नव्हतं आम्ही वॉशिंग मशीन घेतली. तर बघत राहा पुढे. आता जायचं आहे मला ऑफिसला, तर ऑफिसमध्ये पण पूजा आहे. फुल बाजारात जसं मी सांगितलं जायचं आहे. जर जमेल, गर्दी कमी असेल तर व्हिडिओ काढूच आपण. तर बघत राहा पुढे. पोहे ते रवले तर ते रागावतील म्हणून हे पण दाखवते, पोहे पण असतात आमच्याकडे. अशी मंडळी बघा फटाके फोडतायत. हॅपी दिवाळी सगळ्यांना.
अरे क्या ये चटाई पूरा लगाओ क्या? एक वीडियो निकालते रे.
श्रवण आणि यश हे खालती बिल्डिंगच्या खाली फटाकडे घेऊन येले, फोडतात.
लवकर लवकर लवकर.
बघ मग पाऊस लावता.
सबके लिए हॅपी दिवाळी. बाजूला बरे.
हा हे बघा.
ले बे, अरे तिथं पकड. बाद तेव्हा ते हे नाही. जय दिवाळी. ए, जय दिवाळी. दिवाळी. धन्यवाद.
अगरबत्तीने कसं पेटेल? अगरबत्तीने लावतोय. हे लागेल तर.
काय बोलताय?
काय काय म्हणता कदम साहेब, happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali. कसे आहे तुम्ही?
हॅपी दिवाळी काका.
Happy Diwali.
काय? हॅपी दिवाळी कर.
हॅपी दिवाळी कर.
Happy Diwali. या प्रत्येक माळ्यावरती मस्त दिवाळीची तयारी. हे दोघं येडे. पहिला माळा आणि हा आपला माळा दुसरा. अशी सगळ्या दिवाळीची तयारी चालली आहे. उद्या लक्ष्मीपूजन आहे, उद्या दाखवतोच तुम्हाला.